नमस्कार, आज आपण UDISE प्लसमधील S D M S म्हणजे विद्यार्थी प्रोफाईल अपडेट कसं करतात या ठिकाणी मोबाईलची साहाय्याने पाहूया. या ठिकाणी सर्वात अगोदर तुम्ही क्रोम ब्राउझरवर या. त्या ठिकाणी S D M S हे बघा, UDISE plus S D M S log in करा किंवा याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. याची जी पहिली साईट येते स्टुडंट मॉडेलची S D M S, याला या ठिकाणी मी क्लिक, या ठिकाणी युजर I D आणि या ठिकाणी युजर I D आणि पासवर्ड टाका आणि कॅप्चा भरा आणि लॉग इन व्हा. तो या ठिकाणी आपला स्टेट निवडा. या ठिकाणी मी स्टेट निवडतो, महाराष्ट्र स्टेट या ठिकाणी मी निवडतो आणि गो ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी दोन हजार चोवीस पंचवीस ही टॅब समोर दिसते बघा, या टॅबला या ठिकाणी क्लिक करा. ही समोर जी विंडो दिसते या ठिकाणी विंडोला या ठिकाणी क्लोज करा. नंतर या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आता काम करायचं आहे. हे पहिला वर्ग आहे, हे दुसरा, तिसरा. या ठिकाणी मी आता हे दुसऱ्या वर्गाचे व्ह्यू मॅनेजला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी बघा, हे मी केले इन प्रोग्रेस आहे, म्हणजे हे जी पी हे करून पाहिलेलं आहे मी, दुसऱ्या दुसऱ्या विद्यार्थी करून पाहिलेले, तिसऱ्या विद्यार्थी करून पाहिलेले. या ठिकाणी मी आता चौथ्या विद्यार्थ्याचं करून पाहतो बघा. या ठिकाणी हे जी पी ऑप्शन दिसते बघा, जी पी, ई पी आणि एफ पी. तर या जी पी म्हणजे जनरल प्रोफाईलला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर हे जनरल प्रोफाईल अगोदरच आपण भरलेलं आहे मागच्या वर्षी. या ठिकाणी फक्त आपल्याला या ठिकाणी अपडेट करावं लागेल त्याला. या अपडेट या ऑप्शनला या ठिकाणी मी क्लिक करतो. काहीच करायची आवश्यकता नाही, या ठिकाणी फक्त अपडेट करा. अपडेट केला की हा जो ऑप्शन दिसतो बघा, जनरल डाटा अपडेट सक्सेसफुल आलेला आहे, याला या ठिकाणी क्लोज करा. क्लोज केल्यानंतर या ठिकाणी हे जे दुसरं दिसते बघा, हे आपण सक्सेसफुली केले. आता हे दुसरं जे ई पी एनरोलमेंट प्रोफाईल या ठिकाणी याला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी या ठिकाणी सेव्ह ऑप्शन येत असते बघा, या ठिकाणी सेव्ह ऑप्शन येत असते. या ठिकाणी सेव्ह ऑप्शन आलेलं नाही. या ठिकाणी user can save the general profile हे लाल अक्षर दिलेलं बघा फॉर्म, म्हणजे तुम्ही जनरल प्रोफाईल फॉर्म भरू शकता प्रत्येक वर्गाचं. मात्र ई पी आणि एफ पी म्हणजे हे दोन आणि हे तीन, म्हणजे हे दोन तीन आणि चार ह्याच्या टॅब अजून स्टार्ट व्हायचे राहिले आहेत, म्हणजे त्याची सुरुवात व्हायची राहिले आहेत, ते ॲक्टिव्ह व्हायच्या राहिलेले आहेत. मात्र आपल्याला आपण हे अगोदर हे जनरल प्रोफाईल प्रत्येक विद्यार्थ्याला जनरल प्रोफाईल अपडेट करून ठेवू शकतो, जेणेकरून आपल्याला कामाचा लोड वाढणार नाही आणि आपली इन प्रोग्रेसमध्ये शाळा दिसेल.
आता या ठिकाणी मी डॅशबोर्डवर येतो परत. स्कूल डॅशबोर्डला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता या ठिकाणी जो पहिला वर्ग आहे बघा, हा जो पहिला वर्ग आहे हे सर्व आपण मोबाईलवर करत आहोत. पहिला वर्गाला व्ह्यू मॅनेजला या ठिकाणी क्लिक करा. पहिल्या वर्गाची या ठिकाणी आपल्याला माहिती भरावी लागेल. या ठिकाणी हे जे जी पी दिसते आपणास, जी पी या ठिकाणी याला क्लिक करा. मात्र आपल्याला पहिल्या वर्गाचं जनरल प्रोफाईल जी माहिती आहे ही माहिती या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्याची पहिल्या वर्गाची बेसिक माहिती या ठिकाणी आपल्याला पूर्ण भरून घ्यायला लागेल. विद्यार्थ्याचं नाव, आधार क्रमांक, नाव, आई वडिलांचं नाव, ॲड्रेस, पिनकोड नंबर हे सर्व या ठिकाणी आपल्याला फिलअप करावं लागेल. फिलअप केल्यानंतर या ठिकाणी अपडेट करावं लागेल. म्हणजे पहिल्या वर्गाची माहिती देखील आपल्याला जनरल प्रोफाईलची माहिती आपल्याला भरावं लागेल, जेणेकरून आपण हे काम केलं तर आपलं कामाचं स्वरूप म्हणजे काम आपलं हलकं होतं आहे. जनरल प्रोफाईल जरी भरून ठेवलात प्रत्येक वर्गाच्या आता आपल्याला दुसरी, तिसरी आणि चौथी टॅब करायला उशीर होणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.